नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Finnofreak Eshwar finance मराठीमध्ये. आणि मित्रांनो, बचत ही काळाची गरज आहे. Saving the habit that fulfil your all needs हे वाक्य तर आपण नेहमी ऐकलं आहे, पण भरपूर सारे माझे मित्र मला बोलतात की आम्हाला सेविंग तर करायची आहे, बट सेविंग कशी करू, सेविंगसाठी पैसेच उरत नाहीत. तर त्याचं एक कारण मी ॲनालाइज केलं आहे मित्रांनो, ते म्हणजे डिजिटल पेमेंट्स. आपण हल्लीच्या काळामध्ये डिजिटल पेमेंट भरपूर यूज करतो. आपण गुगल पे, फोनपे हे सर्व डिजिटल टूल्स यूज करतो. त्यांचे फायदेसुद्धा आहेत, तसेच काही तोटेसुद्धा आहेत. तोटे असे आहेत की आपण जे खर्च करतो त्याच्यावर आपलं नियंत्रण राहत नाही. आपण किती ट्रान्झॅक्शन केलं आहे, किती पैसे खर्च केलेत हे आपल्याला सॅटिस्फॅक्शन इथे मनाला कसं भेटतं. आपण जेव्हा कॅशने ट्रान्झॅक्शन करतो तेव्हा आपल्याला समजून येतं की बाबा माझे शंभर रुपये गेले, माझे पाचशे रुपये गेले. ते याच्यामध्ये कळूनच येत नाही आपल्याला की आपले किती पैसे जातात डिजिटल पेमेंट्समध्ये. आपण टकटक आवाज येतो, आपण पिन टाकतो, लगेच ट्रान्झॅक्शन होऊन जातं. आपल्याला ते कळत नाही, अरे मी इतके पैसे खर्च केले. तर हाच एक मेजर पार्ट आहे मित्रांनो की आपले गरजेच्या गोष्टींमध्ये खर्च होतो तो ठीक आहे, पण अनावश्यक गोष्टींमध्ये सुद्धा खर्च आपला भरपूर वाढला आहे डिजिटल पेमेंट्समुळे. तर हे एक कारण आहे आपलं सेविंग न होण्यामागचं किंवा एक सेविंगसाठी पैसे न उरण्याचं. आणि याच्यावर सोल्युशन काय आहे मित्रांनो? सोल्युशन असं आहे की आपण डेलीच्या एक्सेल शीट बनवू शकतो डेली एक्सपेन्सच्या. आपण डेलीची आपली गुगल पे, आपली जी पण आपण डिजिटल ट्रान्झॅक्शन यूज करतो त्याची पेमेंट हिस्ट्री चेक करू शकतो की बाबा माझे इतके इतके पैसे खर्च झाले, ते कशा कशावर खर्च झाले, ते आपण मेंटेन करू शकतो, जेणेकरून आपल्याला आयडिया येईल की कुठले आपले आवश्यक खर्च आहेत आणि कुठले आपले अनावश्यक खर्च आहेत, ते आपण पुढच्या वेळी टाळू शकतो, जेणेकरून आपले पैसे वाचतील सेविंगसाठी. तर हेच माझं साधं आज इंटेन्शन होतं मित्रांनो, तुम्हाला ह्या रीलमधून कळून द्यायचं की सेविंग करणं फार गरजेचं आहे आणि सेविंगसाठी पैसे उरवणं तेही देखील फार गरजेचं आहे. तर माहिती आवडली असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. अशाच नवनवीन गोष्टी मी घेऊन येतच राहणार आहे. Thank you very much, धन्यवाद, thank you.